सह्याद्रीच्या अनेक उपरांगा निघतात, त्यापैकीच एका रांगेवर वसलेला हा दातेगड. सातारा जिल्ह्यातील patan पासून अवघ्या दहा ते बारा किलोमीटर अंतरावर. छत्रपती शिवाजी महाराजांनी या किल्ल्याच्या आजूबाजूचे सौंदर्य पाहून याला सुंदरगड असे नामकरण केले होते. दातेगडाची समुद्र सपाटीपासून उंची खूप कमी असल्यामुळे अवघ्या दहा ते पंधरा मिनिटात तुम्ही गडावर दाखल होता.
सह्याद्रीची निर्मिती ही ज्वालामुखीच्या उद्रेकातून झालेली. त्याचा हा काळा बेसॉल्ट दातेगडाला नैसर्गिकच तटबंदी लाभलेली आहे. त्यामुळे गडाच्या प्रवेशद्वारातून आपण आत आलो की डाव्या बाजूला पाच सहा फुटी गणेशाची सुबक मूर्ती. या मूर्तीचे कान नीट पाहिलं तर एक जास्वंदीच्या फुलासारखे. या मूर्तीच्या बाजूलाच ही मारुतीरायाची आठ नऊ फुटी मूर्ती. गडाहून दिसणारा patan शहराचा काही भाग. अफजल खानाच्या वधानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला जिंकून घेतला. त्यांनी सुंदरगड असं याचं नामकरण केलं. पुढे येथील साळुंके या सरदारास या किल्ल्याच्या देखरेखीसाठी नि नियुक्त केलं आणि पुढे ते पाटणकर म्हणून ओळखले जाऊ लागले. गडावर एक खास वैशिष्ट्य आहे, एक खास निर्मिती आहे, ती आता आपण पाहायला जात आहोत. दातेगड ज्यासाठी प्रसिद्ध आहे ती ही तलवारीच्या आकारची विहीर.
परल्यावलिनागस्यं डाकिन्या भीमशङ्करं विश्वेशं त्र्यम्बके गौतमीतटे हिमालये तु.
दातेगडावरील मुख्य आकर्षण असलेली ही तलवारीच्या आकाराची विहीर एकतीस मीटर खोल अशी आहे. आपण पायऱ्या चढून थोडं अर्ध्यात आलो की हे इथं छान असं शिवलिंग आणि नंदी आहे आणि पुढे हे पाणी. ह्या विहिरीला तलवारीची विहीर असं असं का म्हणतात? जर आपण विहिरीतून खालून पाहिलं तर हे आता पाहू शकता की ह्या विहिरीचा आकार तलवारीसारखा दिसत आहे, म्हणून याला तलवारीची विहीरही म्हटलं जातं. आता विहीर उतरताना आपल्याला पायऱ्या दिसत आहेत, पण या पायऱ्याचं वैशिष्ट्य असं आहे, या बाजूने पाहिलं तर ह्या मोठ्या स्टेपच्या पायऱ्या आहेत आणि इकडून पाहिलं तर याच्यापेक्षा अर्ध्या उंचीच्या ह्या पायऱ्या. ह्या गडावर शिबंदी असेल, या विहिरीचं पाणी गडासाठी वापरलं जातं. कावड किंवा हंडे असतील ते हातात घेऊन या पायऱ्या चढणं अवघड होतं, तर या पायऱ्याने जो कोणी असेल तो आरामात पाणीवर घेऊन जाऊ शकत होता. म्हणजे हा एक स्थापत्यकलेचं किती विचारपूर्वक आणि लक्ष देऊन केलेलं बांधकामाचा नमुना आहे. आतापर्यंत अनेक गड किल्ले पाहिले, पण अशी विहीर किंवा अशा विहिरीची निर्मिती आतापर्यंत कुठल्याच गडावर पाहिली नाही. patan च्या जवळपास कधी आलात तर हे आवर्जून पहा असा हा किल्ला. अगदी तुम्ही तुमच्या सहकुटुंब इथे येऊ शकता, एवढा आटोपशीर आणि सोपा आहे.